एकोणावीसशे एकोणसाठ साली नाशिक शहरातील व्यापारी व्यावसायिक उद्योजक आणि सर्वसामान्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या ती नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेचे आज वटवृक्षात रूपांतर झालंय सर्वसामान्यांच्या दृष्टीनं आर्थिक वाहिनी समजल्या जाणाऱ्या नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षपदी हेमंत धात्रक यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे स्वर्गीय हरिभाऊ धात्रक यांचा वारसा समर्थपणे पेरणारे हेमंत धात्रक यांच्याकडे व्ही एन नाईक शिक्षण संस्थेची जबाबदारी आहे मावळचे अध्यक्ष सोहनलाल भंडारी यांनी दिला दीड वर्षात बँकेला पासष्ट कोटींचा नफा मिळवून दिला असल्यानं पुढील काळात अध्यक्षपदावर काम करताना नूतन अध्यक्ष हेमंत धात्रक यांना बँकेचा नफा वाढीसाठी परिश्रम घ्यावे लागणार आहेत सातपूर येथील नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या मुख्य शाखेत मावळते अध्यक्ष सोहनलाल भंडारी यांनी नुक तन अध्यक्षपदासाठी हेमंत धात्रक यांच्या नावाची घोषणा केली यावेळी खासदार राजाभाऊ वाजे ॲडव्होकेट जयंत जायभावे कोंडाचे आव्हाड गुरमीत बग्गा दत्ताजी गायकवाड दिगंबर गीते जगदीश पाटील गोकुळ गीते कमलेश पोडके पुंजाभाऊ सांगळे दिनकर आढाव प्रकाश घुगे भूषण घुगे शिवाजी चुंबळे सुरेश पाटील लक्ष्मण जायभावे सुनील चोपडा दामोदर माणकर रोहिणी नायडू आदींसह सहकार वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील शिक्षण संस्थेतील विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते हेमंत धात्रक यांच्या नावाची घोषणा होताच खासदार राजाभाऊ वाजे मावळत्या अध्यक्ष सोनलाल भंडारी माजी आमदार वसंत गीते आदींनी हेमंत धात्रक यांचं अभिनंदन केलं बँकेच्या आजपर्यंतच्या कार्यकाळात अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध करण्यात आलीये हाच कित्ता यापुढेही कायम असून पॅनलचे मुख्य नेते माजी आमदार वसंत गीते सोनलाल भंडारी विजय साणे यांच्या नेतृत्वाखाली नूतन अध्यक्ष हेमंत धात्रक यांची वाटचाल असणार आहे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये शेतकऱ्यांची बँक म्हणून एक नंबरची बँक ती कशा पद्धतीने असं चढायला गेली हे आपण सगळ्यांनी बघितले आणि म्हणून आमच्या सगळ्या संचालकांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की कोणी असं स्वतः होऊन म्हणत नाही की मला तुम्ही चेअरमॅन केलं पाहिजे व्हाईट चेअरमन केलं पाहिजे पण सिनियरिटी प्रमाणे मी हेमंत दादरकरला आणि सोहन शेटला दोन चार दिवसा भेटलो असंच विचारलं सोहन तुम्हाला किती दिवस झाले ते पंधरा महिने झाले म्हटलं आता आपण तिघांनी वाटून घे दिसते पंधरा पंधरा महिने पण ते असं होता कामाने आम्ही निश्चितपणे सगळ्यांनी जवळजन बसलो आणि विचार केला आमचे नाना त्या ठिकाणी इच्छुक होते नंदू नाना चौधरी ज्या आहेत मी त्याच्याकडे बघून यांचं अभिनंदन करू याला तुमच नाव घेणार परंतु निश्चितपणे श्रद्धा आणि सबुरी सबर का फर मिठा होत आहे नाना तुम्हाला सुद्धा न्याय मिळेल अविनाश गोठींना सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळेल आणि निश्चितपणे सोनलाल भंडारी आणि हेमंत धाव तुमच्या नावाचा विचार केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो आणि हे म्हणलं सांगतो की पाच हजार कोटीचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे त्यामुळे सगळे टीम वर्क आपल्याला बरोबर घेऊन काम करावं लागेल पुन्हा एकदा तुझं मनापासून अभिनंदन करतो तारीख तेवढी लक्षात ठेव धन्यवाद जय हिंद आज नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष होत झाले त्याबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी त्यांच्या सर्व स्नेही या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मी खास करून आदरणीय भंडारी आदरणीय हुसन भाऊ आदरणीय हुसनजी साने आणि त्यांचे सर्व संचालकांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आदरणीय हेमंत आपण करण्यासाठी त्यांची निवड केली त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानतो आणि संक्रमण काळातून बँक जात असताना आदरणीय संक्रमण काळातून चांगल्या परिस्थितीत आणली आणि आता दिवसेंदिवस त्याची प्रगती होणार आहे यासाठी त्यांचे अभिनंदन करतो आणि हेमंत आपल्या निवडीमुळे सर्वांना जो आनंद झाला तो व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत आदरणीय बँकेचं जसं आजपर्यंत काम केलेलं आहे सर्वांनी त्याच्याही पुढे ते काम मोठ्या प्रमाणात व्हावं <coughs> ही बँक जशी नाशिक मधली एक बँक एक नंबरची बँक होती आहे <coughs> याच अवस्थेत ही पुढे सुद्धा चालत राहू ही <coughs> भावना व्यक्त करतो सर्वांना शुभेच्छा देतो थांबतो असं वाटतं की नामको बँक मला वाटतं खूप मोठी होईल त्याच्यात काही शंका नाही म्हणजे आज जात्र चेअरमन झाले त्यांच्याबद्दल बोलायचं ते जरी चेअरमन झाले म्हणून बँकेत रोज येतील परंतु ज्या दिवसापासून आम्ही बँक ताब्यात घेतली मला नाही वाटत एखाद्या दिवस टळला असं बँकेत हे बँकेत आम्ही तरी आठ दिवस येत नाही पण दात्रक साहेब रोज बँकेत आले राहत नाही म्हणजे ते चेअरमन आहे किंवा नाही याच्यात काही महत्व नाही परंतु बँकेसाठी खूप टाईम देतात खास करून दात्र पर्गार आमचं बँक पत्रिकेत तुमच्या यांचं नाव आहे पण त्याच्या पाठोपाठ दात्रक परिवाराचं नाव नक्की केलं मामाने जरी काही केली परंतु दात्रक परिवारचं पन्नास वर्ष असे वडिलांनी जवळपास पंचवीस वर्ष आणि यांचे पात्र वर्ष म्हणजे मामाच्या जवळपास पुढे म्हटलं तरी वावगं ठरणार था नाही म्हणजे मामानंतर ना दात्रक परिवाराचं नाव घेतल्याशिवाय राहण्या जाणार नाही नागपूरच्या विकासामध्ये दात्रक परिवारचा सिंहाचा वाट आहे हेमंत बोलायचं जातं एखादी गोष्ट करायची म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास करायचा म्हणजे एखाद्याशी जरी झालं तरी त्याच्या तोंडावरती बोलायचं तू काय चुकलेलं नाही काय चुकलेलं नाही म्हणजे अतिशय उत्तम प्रकारचं नियोजन ते कर्मचाऱ्यामध्ये असो संचालकामध्ये असो आपल्या गटामध्ये असो जे बोलायचं ते स्पष्ट बोलायचं आणि पुढे चालायचं नामको बँक म्हटलं तर सहकारामध्ये तसं पाहिलं तर राजकारण झालं बँक टिकत नाही परंतु नामको बँकेमध्ये <laughs> सर्व पक्षीय म्हणजे मला वाटतं इथं सगळ्या पक्षांचे लोक आहेत ते मी सगळ्या पक्षांचे उच्च पदावरचे लोक आहे परंतु हो नामको बँकेत राजकारण हा विषय नाही मामाने घालून दिलेलं सहकार कसं चालवायचं त्या पद्धतीने हे चालू आहे गेल्या पाच वर्षापूर्वी भोरियानंतर जे इलेक्शन झालं आणि एकवीस शून्य आपण निकाल गेला आमचे मन एवढे भारवून गेले की आता किती काम करायचं आणि एवढं काम केलं की का पुढच्या टायमाला कोणी फॉर्मर तयार नाही समोरच्या वाचून चारशे लोकांनी फॉर्म भरले चारशे चारशे फॉर्म बसून भाऊकडे आले म्हणजे कोणी समोर उभं राहायला तयार नाही अशा प्रकारचं काम केलं आणि आजची उपस्थिती तसं पाहिजे तर नामकोर बँकेला चेअरमन निवडला एवढे प्रतिष्ठित लोक येण हे आमचं खरं कौतुक आहे आणि हेमंत भाऊ तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून बँकेत काम करतात परंतु आता ह्या चेअरमन काळात असं काही तुम्ही केलं पाहिजे नामकोर बँकेचं नाव हे पूर्ण भारतात झालं पाहिजे अशा प्रकारे शुभेच्छा देतो आणि सगळे संचालक तुमच्या पाठीशी आहेत तसं काही सांगायची गरज इथं आमको आमके चर्च म्हणजे फक्त नावाला असते वचन आम्ही दोघं बसलो आणि नाव ठरवलं आणि इथं जाहीर केलं याला एखादा सुद्धा राहते गेल्या पन्नास वर्षापासून म्हणजे मी अशा संस्थेत नाही बघितल्या म्हणजे अनेक सहकारी संस्था मी बी काम करतो मागेल त्याला सभासद म्हणजे मला नाही वाटत अशी एकही संस्था असते भारतामध्ये मागेल त्याला सभासद मागे त्याला सभासद मागेल त्याला करत अध्यक्षपदाच्या कार्यकाळात बँकेचा पाच हजार कोटींचा टप्पा पार करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नूतन अध्यक्ष हेमंत धात्रक यांनी सांगितलंय सोनशे नेतृत्वाखाली आम्ही परत गेलो आणि पूर्ण एकवीस शून्य असा आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी दिला त्या ताकदीने काम करण्याची संधी आम्हाला मिळाली पहिलीच परत ओपनिंग बॅट्समन सोनशे तिथे उतरले दोनशे त्र्याण्णव कोटीचा राईटॉप त्यांच्या काळात त्यांना करावा लागलं आणि रिझर्व्ह बँकेने पण ते अॅक्सेप्ट केलं आणि दो तो दोनशे त्र्याण्णव कोटीचा रायट ऑफ केल्यानंतर त्यातले एकशे चाळीस कोटीची रिकव्हरी परत आपण केलेली आज बँकेचा एनपीए क्रॉस एनपी आपला चार टक्के त्यामुळे आज बँक एकदम सदृढ स्थितीमध्ये आज बँक आलेली पण कुठेतरी स्पर्धा फार मोठी भाऊनी सांगितलं ते बरोबर रोज पेपरला बातम्या रोज एक कॉपरेट बँक अडचणी देते बावन्न त्रेपन्न मल्टीस्टेट कॉपरेट बँक आहे त्याच्यामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि आज कुठली ना कुठली बँक कुठल्या ना कुठल्या कारणाने अडचणीमध्ये येते आणि बँक दुखत सरकारला एक मोठी घरघर ही लागलेली आणि एक सहकार मंत्रालय केंद्रामध्ये स्थापन झाल्यानंतर बरेच नवीन नाटी शर्ती नियम बरेच नवीन कायदे खरं या सहकार क्षेत्रामध्ये येऊ घातलेले पुढच्या काळामध्ये कमर्शियल बँकांच्या तुलनेमध्ये स्पर्धा करण्याकरता एक खरोखर कर अडचणीची परिस्थिती निर्माण झालेली पण तरी पण एक सर्व संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी यांचं जे योगदान आहे याच्यावरती नक्कीच आपली बँक पाच हजार कोटीचा टप्पा क्रॉस करेल नाही जास्त लांब न जाता एकतीस मार्च दोन ला आपला हा टप्पा पूर्ण झालेला राहील असे मला पूर्णपणे खात्री या प्रसंगी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीक्षित जनसंपर्क संचालिका सपना बागमार संचालक प्रकाश दायमा महेंद्र बुरड ललित मोदी आकाश छाजेड रंजन ठाकरे गणेश गिते नरेंद्र पवार भानुदास चौधरी यांच्यासह बँकेचे संचालक अधिकारी उपस्थित होते प्रतिनिधी उमेश अवणकर दिशा न्यूज नाशिक